अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. ताईंना दादांना नमस्कार. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी असणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवार हिंदू नववर्षातील पहिला दिवस अर्थात गुढीपाडवा साजरा केला जाईल. शके एकोणावीसशे सेहेचाळीस समाप्त आहे आणि एकोणावीसशे सत्तेचाळीस हे नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. या याच दिवसापासून चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होतात. ताईंनो, गुढीपाडवा म्हणजे वर्षभरात जे साडेतीन मुहूर्त येतात त्या त्यापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याला आपण जी गुढी उभारतो ती विजयी विजयीची. म्हणूनच गुढीपाडव्यापासून अनेक लोक नवीन कामास, नवीन व्यवसायात सुरुवात करतात, कारण त्या कामामध्ये यश मिळण्याचे चान्स हे खूप जास्त असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक नवनवीन वस्तूंची, प्रॉपर्टी याची सुद्धा खरेदी केली जाते, त्यातून मोठा लाभ होतो. ताईंनो, आज आपण गुढीपाडवा या दिवशी करवा करावयाची अत्यंत प्रभावशाली आणि तितकेच साधे सोपे असे ज्योतिषी उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्याने घरची बरकत होते, अर्थात घरची प्रगती होते आणि घरातून मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निघून जाते. गुढीपाडव्या पाडव्या दिवशी हे उपाय केल्याने ज्यामुळे तुम्हाला धनधान्याला बरकत येईल, पैशाला कमी पडणार नाही आणि आरोग्यही चांगले राहील. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, घरची अंगणाची साफसफाई करावी. त्यानंतर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये अर्थात आंघोळीच्या पाण्यामध्ये काही कडुलिंबाची पाने टाकावीत आणि या पाण्याने स्नान करावे. अशी मान्यता आहे की यामुळे शरीरातील अनेक प्रकारचे रोग आजार निघून जातात, शरीर शुद्धीकरणे होते. विशेष करून जे लोक आजारी असतात, त्यांची तब्येत वारंवार बिघडते, त्यांनी तर हा उपाय आवर्जून कर करूनच पाहावा. गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर आपण सर्वांना सर्वांना ही एक गोष्ट माहितीच असेल की जी व्यक्ती सकाळी लवकर उठते, ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाचे दर्शन करते, त्या व्यक्तीचा सूर्य मजबूत बनतो. म्हणजे त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्य मजबूत बनतो आणि त्या व्यक्तीला समाजामध्ये मानसा मान सन्मान प्रतिष्ठा मिळू लागते. तुम्हाला तुमच्या घरात योग्य तो सन्मान मिळत नसेल, समाजामध्ये योग्य तो सन्मान प्रतिष्ठा मिळत असेल तर गुढीपाडव्याच्या दिवशी स्नान केल्यानंतर सूर्यदेवाचे दर्शन नक्की घ्या. सूर्यदेवाला अर्धी अर्पण करा. हे अर्घ्य अर्पण करताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्य नमः यापैकी कोणत्याही एक मंत्राचा आपण जप नक्की करावा. हा जप कमीत कमी सात वेळा करावा. याने समाजामध्ये लवलौकिक वाढतो. विशेष करून जे लोक समाजकार्यात आहेत, राजकारणात आहेत त्यांनी तर हा उपाय नक्की करून पाहावा. गुढीपाडव्याच्या दिवशी जे आपण गुढी उभारतो ती गुढी सायंकाळच्या वेळी खाली उतरवल्यानंतर या गुढीला जी आपण कडुलिंबाची पाने बांधली होती तर त्या कडुलिंबातील काही पाने आपण आपल्या तिजो तिजोरीमध्ये किंवा पैशांच्या कपाटामध्ये न नक्की ठेवावी. आपली जी तिजोरी असते तिथे आपण पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो किंवा ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तू ठेवल्या जातात त्या ठिकाणी माता लक्ष्मी वास असतो आणि अशा ठिकाणी विजयाचा प्रतीक असणाऱ्या, मंगलाचे प्रतीक असणाऱ्या गुढीला बांधलेली ही पान जर आपण तिजोरीमध्ये पैशांच्या ठिकाणी ठेवली तर अशी विजयाची कडुलिंबाची पान त्या ठिकाणी ठेवल्यानंतर त्या ठिकाणाच्या निगेटिव्हचा नाश होतो. त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा नाश पावते आणि अशा ठिकाणी गरिबी, दारिद्रता, अलक्ष्मी टिकत नाही आणि त्यानंतर अर्थातच त्या ठिकाणी लक्ष्मीचा वावर सुरू होतो, लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि त्या ठिकाणी पैसा आकर्षित होऊ लागतो आणि आपला पैसा वाढू लागतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे आणि ही पाने ठेवताना आपण त्यासोबतच काही नाणेसुद्धा ठेवावी. एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये त्या ठिकाणी आपण पाच किंवा दोन नाणी ठेवू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.